सतरा गाव आहेत ज्याच्यामध्ये ताडकळस, फुरकळस, खडाळा, माखणी, शिरकळस, बलसा, तामकळस, खांबेगाव, महातपुरी, सुकी, गणपूर, ममदापूर, कानेगाव, फुकटगाव हे इत्यादी गाव आहेत. आमच्या ताडकळस परिसरामध्ये सर्कलमध्ये रस्त्याची समस्या आहे. कानेगाव, फुकटगाव जाता येणार नाही. जर एखादी महिला जर गरोदर असेल, प्रेग्नंट असेल आणि जर तिला जर कळा येत असतील, आपण म्हणतो अडलेली महिला, तर या लोकांनी करून दाखव, त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन दाखव, शक्य होणार नाही. जर एखाद्या माणसाला जर हार्ट अटॅक आला तर त्याने गावात जीव सोडायला परवडते, परंतु ॲम्ब्युलन्समधून त्या रस्त्यामधून त्या रस्त्यावरून गाडी ते चालवू शकत नाही, एवढे खड्डे आहेत. माझी प्रामुख्याने दोन तीन गोष्टीसाठी मी या निवडणुकीसाठी उभा आहे. मला आरोग्य क्षेत्रामध्ये मी डॉक्टर आहे, माझं एम बी बी एस झालेलं आहे, मी प्रॅक्टिस करतो, परभणीला हॉस्पिटल आहे, ताडकसला माझं हॉस्पिटल आहे. मला आरोग्य सेवा आपल्या दारी हा उपक्रम राबवायचा आहे. एक रुपयामध्ये लोकांना एक वर्षभर सेवा मी देणार आहे. एक रुपयामध्ये डॉक्टरची कोणतीही फीस लागणार नाही, यासाठी मी उभा आहे. मी उभा आहे ज्या परिवारातून आलोय, मी अत्यंत गरीब परिवारातून आलो. माझे आई वडील दुसऱ्याच्या शेतात काम करतात. माझा पारंपरिक व्यवसाय चर्मकार कुटुंबातला मी आहे. ज्या गरिबीतून मी आलोय, ज्या परिस्थितीतून मी आलोय, ज्या हालापेष्टा माझ्या झाल्या त्या हालापेष्टा आपल्या परिसरातील विद्यार्थ्याच्या होऊ नये. शैक्षणिक उद्धारासाठी, शैक्षणिक परिवर्तनासाठी मी उभा आहे. आणि ताडकसला मी शैक्षणिक हब तयार करल. ताडकसमध्ये D Ed, B Ed, polytechnic, I T I college, government medical college अशा कॉलेज आणण्यासाठी मी काम करत आहे. त्याचबरोबर ताडकळस परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न होते. ते सोयाबीन बाहेरगावी जाते, प्रोसेसिंग होऊन आपल्याला तेल येते, सोयावड्या येतात, आपली पोरं शिकून बाहेरगावी जातात. तर माझं मोठ्या मोठ्या कंपन्यांसोबत मी चर्चा करल आणि ताडकळस येथे एक इंडस्ट्रियल हब करण्याचं हे स्वप्न उराशी बाळगून आपल्या तरुणांना आपल्या जिल्ह्यात, आपल्या ताडकळस परिसरात रोजगार मिळाला पाहिजे यासाठी मी उभा आहे. तर मी मायबाप जनतेला मी शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, भौतिक विकासासाठी मी उभा आहे. आणि बघू शकता तुम्ही, हजारो तरुण आज रस्त्यावर उतरलेले आहेत.
तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो.
जन जन की आई आई पुकार.